आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शेतीमध्ये केल्यास निश्चितच तोटा होत नाही, हे उजनी लाभ क्षेत्रातील हिंगणी तालुका करमाळा येथील शेतकरी रामचंद्र हरी जाधव यांनी दाखवून दिलेले आहे. रामचंद्र जाधव यांनी आपल्या यापूर्वीच तीन एकर केळीचे पीक घेतलेल्या शेतात अडसाली ऊसाची लागण केली होती. या ऊसाला ड्रीपद्वारे पाणी दिले. नेहमीप्रमाणेच खताची मात्रा व वेळच्या वेळी ऊसाची खादणी बांधणी तसेच मशागत केली. हा ऊस पंचेचाळीस ते एकावन्न कांड्याचा सुमारे एकोणतीस ते तीस फूट लांबीचा आलेला आहे. हा ऊस पाहण्यासाठी परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी ऊस तोडणीच्या वेळी भेट दिलेली होती. नुकताच हा ऊस इंदापूर तालुक्यातील बारामती ॲग्रो लिमिटेड शेटफळगडे या कारखान्याकडे गाळपासाठी गेलेला आहे. यामध्ये उतारा एकरी सत्त्याण्णव टनाप्रमाणे तीन एकरामध्ये दोनशे एक्क्याण्णव टन उतारा मिळालेला आहे. याबाबत रामचंद्र जाधव ऊस उत्पादक हिंगणी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले आहे की, नवीन पिढीने शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. नवनवीन तंत्रज्ञान वापरून व कष्ट करून उत्पादन घेतले तर निश्चितच फायदा होतो. शेतीकडे शेती म्हणून पाहिले नाही व व्यवसाय म्हणून पाहिले तर निश्चितच तोटा होतच नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया रामचंद्र जाधव यांनी दिलेली आहे. या दरम्यान त्यांच्या शेतातील ऊसाच्या कांड्यांची मोजणी ही रामचंद्र जाधव यांनी करून दाखवलेली आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नास. पन्नास पन्नास आणि एक एक्कावन्न कांडी, एक्कावन्न.